नमस्कार मंडळी, आपल्या V V S YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी आज आपल्यासाठी या व्हिडिओमध्ये दोन अक्षरी लहान मुलींची अद्भुत, मॉडर्न आणि सुंदर नावे तसेच त्या नावांचे अर्थ घेऊन आली आहे. तर आपल्याला असेच नवनवीन लहान मुलामुलींची नावे आणि त्यांचे अर्थ पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात आज लहान मुलींची सुंदर आणि मॉडर्न नावे. आजचं आपलं पहिलं आणि सुंदर असं नाव आहे ते म्हणजे धन्वी. धन्वी या शब्दाचा अर्थ होतो संपत्ती, ऐश्वर. दुसरं नाव आहे ते म्हणजे पार्थी. पार्थी या शब्दाचा अर्थ होतो राणी. पुढील नाव ते म्हणजे जिया. जिया या शब्दाचा अर्थ होतो प्रिय. रिथवी. रिथवी या शब्दाचा अर्थ होतो बरोबर, मार्गदर्शन. पुढील नाव आहे ते म्हणजे वीरा. वीरा म्हणजेच विजयी, हुशार. पुढचं नाव ते म्हणजेच माही. माही म्हणजेच चांगली किंवा स्वर्ग असा त्याचा अर्थ होतो. पुढचं सुंदर नाव आहे ते म्हणजे निसी. निसी या शब्दाचा अर्थ होतो बोधचिन्ह. श्रीला. श्रीला या शब्दाचा अर्थ होतो सुंदर. पुढचं नाव आहे ते म्हणजे निवी. निवी या शब्दाचा अर्थ होतो नया म्हणजेच नवीन असे. ऋत्वी. ऋत्वी या शब्दाचा अर्थ आहे गोंडस, सुंदर. सृषा. सृषा म्हणजेच पवित्र असा या शब्दाचा अर्थ होतो. पुढील नाव आहे ते म्हणजे नित्या. नित्या या शब्दाचा अर्थ होतो शाश्वत, नेहमी. पुढील सुंदर असं नाव आहे ते म्हणजे मंत्रा. मंत्रा या शब्दाचा अर्थ होतो निर्मळ प्रार्थना. पुढचं सुंदर आणि मॉडर्न नाव ते म्हणजेच तिशा. तिशा या शब्दाचा अर्थ होतो आनंद. उर्वी. उर्वी म्हणजेच नदी किंवा पृथ्वी असा याचा अर्थ होतो. दित्या. दित्या या शब्दाचा अर्थ आहे प्रार्थना किंवा देवी लक्ष्मीचं हे नाव आहे. शर्वा. शर्वा या शब्दाचा अर्थ होतो परिपूर्ण अशी. बघा, या आत्तापर्यंतच्या नावांमध्ये एखादं नाव तुम्हाला जरूर आवडलेलं असू शकतं. पुढील सुंदर नाव आहे ते म्हणजे सांशी. सांशी म्हणजेच गुणवान अशी. पर्श. पर्श या शब्दाचा अर्थ होतो धर्मात आस्था असणारे. परी. परी म्हणजेच सुंदर अशी. पुढील नाव आहे ते म्हणजे मेश्वा. मेश्वा या शब्दाचा अर्थ होतो देवी पार्वतीचे नाव हे मेश्वा आहे. विनी. विनी म्हणजेच रुक्मिणी. देवी रुक्मिणीचं हे नाव तुम्हाला नक्कीच आवडू शकतं, कारण मॉडर्नही आहे आणि त्याला अध्यात्मा अध्यात्माची जोडी आहे. यशवी. यशवी म्हणजेच कीर्ती. पुढील नाव आहे ते म्हणजेच जिशा. जिशा म्हणजेच भावनिक व्यक्ती. श्रवी. सांची. सांची या शब्दाचा अर्थ होतो एकत्र केलेले. पुढील सुंदर नाव ते म्हणजेच अश्वी. अश्वी म्हणजेच धन्य किंवा विजयी असलेली. दिती. दिती या शब्दाचा अर्थ होतो विचार. पुढील नाव आहे ते म्हणजे ऋता. ऋता म्हणजेच सत्य किंवा स्तुती. पुढील नाव ते म्हणजेच श्रीती. श्रीती या शब्दाचा अर्थ होतो प्रार्थना.
वृंदा, वृंदा म्हणजेच तुलसी. बघा, हेही नाव अध्यात्म आणि मॉडर्न या दोन्हींची सांगड घालणार आहे. आद्या, आद्या म्हणजेच अद्वितीय. निर्वा, निर्वा म्हणजेच शुद्ध पाणी. तर मंडळी, ही होती आजची काही सुंदर आणि मॉडर्न नावे. यामधील तुम्हाला कोणतं नाव जास्त आवडलं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.